भगवान शिवशंकरांची माता पार्वतीचा विवाह होणार होता तेव्हा माता पार्वतीने चंद्रघंटेचं रूप धारण केलं, ज्या देवीची नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजा होते. आणि हे चंद्रघंटेचं रूप मोठं अद्भुत होतं बरं का, कारण तिच्या 10 हातांमध्ये विविध शस्त्र होती आणि ती सिंहासनावर आरूढ झाली होती. पण मग माझ्या मनात प्रश्न आला की लग्नासाठी देवीने असं रूप का धारण केलं? लग्नासाठी 10 हातांमध्ये विविध शस्त्र घेऊन यायची काय गरज होती? या प्रश्नाचं उत्तर शिवपुराणात मिळालं की त्या विवाहाच्या वेळी राक्षसांनी अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा देवीने आपल्या पराक्रमाने त्या राक्षसांचा नाश केला. मार्कंडेय पुराणात सुद्धा जे देवी महात्म्य आहे त्यामध्ये राक्षसांच्या देवीने केलेल्या संहाराची ही कथा येते. इतकंच नाही तर तिच्या घंटानादाने राक्षस थरथर कापत होते आणि दुष्ट शक्तींचा देवीने नाश केला असं सुंदर वर्णन पुराणामध्ये आहे. चंद्र शांतीचं प्रतीक आहे, घंटा पराक्रमाचं, म्हणून चंद्रघंटा देवीच्या उपासनेने भक्तांना धैर्य, आत्मविश्वास आणि शांती प्राप्त होते. आणि याच चंद्रघंटा देवीची नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजा होते. तिचा वर्ण सोन्यासारखा असून ती अत्यंत तेजस्वी आणि आकर्षक आहे. चंद्रघंटा देवी भक्तांच्या जीवनातील भीती, संकट दूर करून दुष्टशक्तींचा नाश करून भक्तांना शांती, धैर्य आणि समाधान देते. मग बोला आई जगदंबेचा उदो उदो.